मार्डी येथील बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीसाठी बौद्धांनी दिला आत्मदहनाचा इशारा, जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन.
आज दिनांक
थांबा. आज आपण कशासाठी निवेदन दिले?
आज माननीय जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव यांना मार्डी गावातील स्मशानभूमीसाठी आज आम्ही या ठिकाणी त्यांना निवेदन दिलेलं आहे. विषय असा आहे की आमची पारंपरिक पद्धतीने फार निजाम काळापासून ज्या ठिकाणी स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी आत्तापर्यंत आम्हाला कसलीही अडचण आलेली नाही. पण गेल्या दोन महिन्यापासून ज्या ज्या शेतकऱ्यांनी ती शेती खरेदी केली त्या शेतकऱ्यांनी आम्हाला तिथं येण्यासाठी बंदी घातलेली आहे आणि बंदी घालून आम्हाला फार जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. त्या निमित्ताने आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव यांना आमच्या मार्डी गावच्या वतीने व सर्व बौद्ध बांधवाच्या वतीने आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. येत्या सव्वीस जानेवारीपर्यंत काहीतरी ठोस निर्णय घ्यावा यासाठी आज आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. निर्णय न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा सुद्धा आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे.
ह्याच्या आधी तुम्ही कुणा कुणाला निवेदन दिले?
याच्या आधी आम्ही तहसीलदार साहेब असतील, गट विकास अधिकारी असतील, पंचायत समिती लोहारा व तसेच माननीय गृहमंत्री आणि माननीय रामदासजी आठवले साहेब, एस पी साहेब, कलेक्टर साहेबांना सुद्धा दोन वेळा निवेदन दिलेलं आहे. पण आतापर्यंत त्याच्यावरती कोणताच निर्णय या कार्यालयाने घेतलेला नाही. तर आमची अशी विनंती आहे की लवकरात लवकर या स्मशानभूमीचा लवकरात लवकर त्याने योग्य तो निर्णय घ्यावा आणि आमच्या मार्डी गावच्या समस्त बौद्ध बांधवांना न्याय मिळवून द्यावा अशी त्यांना आम्ही विनंती करतो.
बरं, तहसीलदारांना निवेदन दिल्यानंतर तहसील कार्यालयाच्या लोकांनी काय कारवाई केली असं तुम्हाला वाटतंय का?
तहसीलदार साहेबाला सुद्धा आम्ही अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी निवेदन दिलेलं होतं, पण दोन महिने झाल्याच्या नंतर आत्तापर्यंत त्यांनी कोणताही निर्णय घेतलेला नाही. त्याबद्दल आम्ही परत एकदा त्यांना विनंती करतो की या, या मुद्द्यावरती त्यांनी कोणता तरी ठोस निर्णय घ्यावा.
आणि कारवाई न झाली तर?
कारवाई नाही झाल्यास आम्ही येणाऱ्या सव्वीस जानेवारी रोजी लोहारा तहसील कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे, तो आम्ही करणार.